बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात येत असलेल्या गाडेगाव खुर्द या गावात मध्य प्रदेशातून बनावट दारू आणून विकल्या जात आहे. तसेच परिसरात गावठी दारूचाही महापूर आलेला आहे. असं असताना तरुण लहान मुलांवर याचा गंभीर परिणाम होत आहे. अनेकदा महिलांनाही या दारुड्यांचा त्रास होत आहे. वेळोवेळी पोलीस तसेच उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही काही फायदा न झाल्याने खामगाव येथील उत्पादन शुल्क कार्यालयात महिलांसह संपूर्ण गावकऱ्यांनी सहा तास ठिय्या दिलाय. मात्र या कार्यालयात कोणीही अधिकारी नसल्याने गावकरी आक्रमक झाले होते. शेवटी आश्वासन दिल्याने ग्रामस्थांनी ठिय्या मागे घेतलाय. गावामध्ये अवैध व विषारी दारूच्या अवैध व्यावसायिकांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. त्यांना आळा घालण्यासाठी जळगाव जामोद पोलीस प्रशासन सपशेल अपयशी झाल्याने आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी अखेर खामगाव येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जाऊन ठिय्या आंदोलन केले. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, खामगाव.
पोलीस स्टेशनमध्ये येऊ, तिथं आमचं जर काही हे आलं नाही तर आम्ही सरकार जड बुलढाण्याला जाऊन उपोषण मांडूया. उपोषण उपोषण मांडू आणि नाही त्याच्यावर जर कोणी केअर घेतली तर आम्ही तिथं आत्महत्या करू.
झालीच झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.